जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्याकडून दिनांक सात, आठ, नऊ जुलै रोजी मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला होता. त्यानुसार दिनांक सात आणि आठ जुलै रोजी सतत पाऊस येत असल्यामुळे पावसामुळे रामटेक तालुक्यात येणाऱ्या असोली गावातील एका गरीब व्यक्तीचे घर कोसळल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार रामटेक तहसील अंतर्गत येत असलेल्या आसोली गावातील नागरिक विठ्ठल मोतीराम हटवार राहतात. सततधार येणाऱ्या पावसानं अचानक विठ्ठल हटवार यांच्या घराची भिंत पडली. यामुळे त्यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. त्यांच्या घरी लहान मुली असल्याने त्या लहान मुलांना घेऊन जावे तरी कुठे असा प्रश्न उपस्थित झालाय. या घटनेची माहिती रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ महसूल अधिकारी रितू बहादूर यांना घटनास्थळी पाठवले. महसूल अधिकारी यांनी घटनास्थळ गाठले व पंचनामा केला. नुकसानग्रस्त नागरिकाला तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सध्या जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्याकडून तीन दिवस मेघगर्जनासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. याकरिता ग्रामीण व शहरी भागातील सर्व नागरिकांनी स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन तहसील कार्यालय मौदा येथील तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर व रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी केलेले आहे.
मी विठ्ठल मोतीराम हटवार आसोलीहून बोलत आहो. दोन तीन दिवस पाणी आला, माझ्या घर पडलं.
तुम्हाला काय वाटतं, शासनाकडून काही मदत झाल्या पाहिजे का?
हो, हे बापा, आता उभ्या पाण्यात आम्ही लहान लहान बालबच्चे धरून उभ्या पाण्यात आहो. शासनानं काही ना काही मदत करावा.
India news T V twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.